छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महाशिवरात्रीच्या दिवशी अंजनगाव सुर्जी अकोट राज्य महामार्गावर कार्ला तुरखेड फाट्याजवळ आयशर ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. सदर दुचाकीस्वार हा म्हैसांगजवळील कटार गावचा असल्याचं समोर आलंय. मृतदेह हा त्यांच्या होंडा कंपनीच्या दुचाकी क्रमांक एम एच तीस ए एक्स दहा चोपन्न क्रमांकाच्या तुरखेड गावावरून अकोट अंजनगाव मुख्य मार्गावर येत असताना भरधाव वेगानं येत असलेल्या आयशर ट्रकच्या मागील चाकामध्ये आला आणि त्याचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना घडताच ट्रक ड्रायव्हरने तात्काळ तिथून ट्रक घेऊन पसार झालाय व ट्रक लखाड पेट्रोल पंपाजवळ उभा केला व पोलीस स्टेशन गाठले. घटनेची माहिती पोलिसांना होताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. ट्रक क्रमांक यू पी सत्तर एफ टी एकोणचाळीस पन्नास या क्रमांकाचा आयशर ट्रक नाशिकवरून इलाहाबादकडे लाल कांदा घेऊन जात होता. विठ्ठल गोपाळ सिंह डाबेराव असं ट्रक चालकाचं नाव आहे. दुचाकीस्वार आपल्या पत्नीला आणायला सासरकडे आलेला होता अशी नागरिकांमधून चर्चा आहे. घटनेचा पुढील तपास अंजनगाव पोलीस करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.